नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar आज आपणास पोह्याच्या वड्याची रेसिपी सादर करीत आहे. एक वाटी पोहे घेऊन एक तास आधी भिजवणे, मग नंतर पोहे भिजेपर्यंत गाजर खिसून घेणे, पुदिना बारीक चिरून घेणे, कांदा चिरून घेणे, कोथिंबीर बारीक चिरून घेणे, शेंगदाण्याचं कूट घेणे, परत चार मिरच्या तळून घेणे आणि बटाटे मोठे असले तर दोन घेणे, नाहीतर छोटे असले तर चार बटाटे घेणे, बडीशोप, ओवा, तीळ भाजून घेणे व लिंबू घेणे. आता परत जिऱ्याची पावडर भाजून बारीक केलेली घेणे. प्रथम आपण आता पोहे मळून घेत आहोत. अगदी ही झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायलाही कुरकुरीत लागतं. सगळे पदार्थ खाऊन कंटाळा आल्यामुळं, पोहे सारखे सारखे खाल्ल्यामुळं कंटाळा येतं, त्यामुळं तुम्ही वडे करू शकता. असं पोहे मळून घेणे, अगदी व्यवस्थित मऊसूत पोहे मळून घेणे. आता आपले पोहे मळून झाले आहेत. जर तुम्हाला पाणी जास्त वाटत असलं त्यात थोडं बेसन पीठ घालू शकता. बेसन पीठ घातल्यामुळं वडे फुटत नाहीत. आता आपले पोहे मळून झाले आहेत. व्यवस्थित अगदी खुसखुशीत वडे होऊ शकतात. आता आपण बडीशोप, तीळ, ओवा तिन्ही भाजून घेतलं आहे. आता बटाटा कुस्करून घेणे. बटाटा उकडून घेतल्यामुळे अगदी मऊसूत होऊ शकतं आणि याला तेल खूप कमी लागतं.
असं बारीक कुस्करून घेणे बटाटा. अगदी एकजीव होजेपर्यंत मळून घेणे. आता आपण गाजर घालत आहोत. गाजरामुळे त्याला कलर खूप छान येतं आणि खायलाही एकदम कुरकुरीत लागतात. पुदिना घातल्यामुळे त्याला स्वाद खूप छान येतं. एक कांदा बारीक चिरून घेणे. कोथिंबीरमुळे त्याला कलर येतं आणि आलं लसणाची पेस्ट घालत आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे खूप छान चव येते. कोथिंबीर घालणे व शेंगदाण्याचं कूट बारीक करून घालणे. आता आपण लिंबू घेत आहोत. अर्ध लिंबू घालणे. आंबट तिखट खूप छान चव येते. त्यात आपण थोडी हळद घालणे. हळदीमुळं कलर छान येतं. तुम्ही मिरची लाल घालू शकता, हिरवी मिरची घालू शकता. हिरव्या मिरचीनेही खूप छान चव येते. चवीपुरतं मीठ घालणे. अगदी खूप खुसखुशीत आणि खमंग वडे होऊ शकतात. अगदी एक वाटी पोहे भिजवलं तरी भरपूर होऊ शकतात. आता आपण जिऱ्याची पावडर घालत आहोत.
जिऱ्याची पावडर घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. आता अगदी व्यवस्थित मळून घेणे. आता आपण इकडे तेल तापत ठेवणे. गाजरामुळं त्याला कलर खूप छान आला आहे. आलं लसूण घातल्यामुळे खूपच स्वाद येतं. असं एकजीव होजेपर्यंत मळून घेणे. तेल तापेपर्यंत आपण याचे उंडे बनवून घेणे. जर तुम्हाला पातळ वाटत असलं यात थोडं अर्धी वाटी बेसन घालणे. तर असे आपले चापट वडे करून घेणे. व्यवस्थित मळून झाल्यानंतर गोल गोल उंडे करणे आणि असे चापट चापट वडे करून घेणे. आणखी एक दाखवते मी. आता आपण तेलात सोडत आहोत. अगदी असं चापट करून घेणे. कुरकुरीत खुसखुशीत होऊ शकतात. आपण जसं पोहे करताना पोहे भिजवतो तसेच पोहे भिजवून घेणे. जर जास्त पाणी झालं तर पंढरपुरी फुटाण्याची डाळसुद्धा वाटून घालू शकता तुम्ही, खमंग होऊ शकतात. अगदी चापट थापून घेणे.
अगदी खरपूस होऊ शकतात हे शेंगदाण्याचं कूट असल्यामुळं त्यात हिमोग्लोबिन वाढवू शकतं आणि कुरकुरीतपणा येतं. अगदी पूर्ण लाल झाल्यावरच उलटणे. कच्चे उलटलं तर ते तुटू शकतात, त्यामुळं लाल कलर आल्यानंतरच उलटून घेणे. आता आपले वडे गरमागरम तळून तयार आहेत. सोबत मिरचीसुद्धा तळून घेणे. व तुम्हाला जर वडे तेलात वितळत असले तर त्याला बटाटा कमी घालणे आणि गरमागरम व वडे खाणे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, दह्याबरोबर, परत पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता तुम्ही. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.